एक महत्त्वाची अपडेट, ठाण्यावरून कर्जत कसारा वाहतूक सध्या टप्प्याटप्प्यानं सुरू असल्याचं समजतंय. लोकल उशिरानं असल्यानं प्रवाशांनी आता ट्रॅकवरून प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. महत्त्वाची अपडेट आपण बघतोय, ठाण्यावरची जी कर्जत कसारा वाहतूक आहे ती टप्प्याटप्प्यानं सुरू झालेली आहे. मात्र जी वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे त्यामुळे जे प्रवासी आहेत ते ट्रॅकवरून प्रवास करतायत, त्यांचा मात्र खोळंबा होतो. ही दृश्य आपण बघू शकतोय, प्रवासी आहेत त्यांचा ट्रॅकवरून हा प्रवास सुरू. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश,
जर आपण पाहायचो तर Mumbai च्या सर्व रेल्वे स्थानकांवरती प्रवाशांनी गर्दी केलेली आहे. मात्र जर पाहिले तर कर्जत कसारा कल्याणकडे जाणाऱ्या ज्या लोकल ज्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने सुरू असल्यामुळे रेल्वे प्रवाशांना ट्रेनमध्ये चढायला जागा मिळत नाहीये. त्यामुळे मुलुंड भांडूपवरनं जे काही रेल्वे प्रवासी जे आहेत ते आता ट्रॅकवरनं प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सकाळी गेलेले चाकरमानी जे आहेत ते आता संध्याकाळी परतीच्या दिशेने निघालेले आहेत, मात्र त्यांना लोकल मिळत नाहीये. त्यामुळे हे सर्व रेल्वे प्रवासी जे आहेत ते ट्रॅकवरती चालताना पाहायला मिळतात. दादा, कुठून आलं कुठून आलात तुम्ही?
मुलुंडवरून आलेलो आहे.
कुठे जायचं तुम्हाला?
मला डोंबिवलीला जायचं आहे.
रेल्वे ट्रॅकवरनं चालत येता, किती वेळ तुम्ही थांबला होता?
चालत आता जवळ पाऊण तास झाला ते मी ट्रॅकवरतून चालतो आहे. तर जवळजवळ दोन तास झाले मी डोंब मुलुंड स्टेशनला थांबलो होतो, पण ट्रेन काय आलेली नाही आहे.
हा, डोंबिवलीला.
त्याच्यामुळे मला पायवाटा घेऊन चालत चालत मी आता इथपर्यंत पोचलेलो आहे.
तुम्ही कुठून आलात?
हां, मुलुंडवरून आलो.
कुठे जायचं तुम्हाला?
डोंबिवलीला.
पायी प्रवास करताय, काय कारण? किती वेळ थांबला होता तिथे?
हां, एक तास झाला थांबून.
आता पुढचा प्रवास काय, अजून काय सूचना आहेत?
नाही, चालत जाऊन ठाण्यातून गाडी पक पकडायची, तिकडे पुढे जायचं नाही डोंबिवलीला आम्हाला.
भाई, का कहाँ से चलते चलते आ रहे हो आप?
हम लोग मुलुंड से आ रहे हैं चलते चलते, काफ़ी देर तक हम लोग रुके लेकिन नहीं मिला। अभी हम थाने की तरफ गए, चल रहे हैं पैदल पैदल। अभी आगे देखेंगे क्या करना है।
आप कहाँ से आ रहे हो?
मैं भी मुलुंड से ही आ रहा हूँ सर.
क्या कारण है चलते चलते?
ट्रेन बंद है बहुत देर से, कम से कम तीन चार घंटे हुए हैं. बहुत देर से वेट किया, हमको लगा कि पैदल ही जाना ठीक रहेगा ट्रैक पे, तो पैदल पैदल जान जोखिम में लेके जा रहे हैं. और क्या.
आप कितनी देर से खड़े थे प्लेटफॉर्म पे?
तीन घंटे से खड़ा था, मुलुंड पे ही खड़ा था, मुलुंड से आ रहा है। ट्रैक के इधर कोई ट्रेन नहीं आई तो पैदल जा रहा।
कितनी दिक्कत हो रही है?
तो बहुत।
नक्कीच पाहिलं तर हे सर्व रेल्वे प्रवासी होते, ह्यांना लोकल मिळत नसल्यामुळे हे रेल्वे ट्रॅकचा आधार घेत जे आहे ते ठाण्याच्या रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. मुलुंड भांडूप ह्या रेल्वे स्थानकावरती दोन ते तीन तास हे सर्व रेल्वे प्रवासी जे आहेत ते थांबले होते आणि पर्याय मिळत नसल्यामुळे हे सर्व आज येताना पण. काका, कुठून आलेत? भांडूपवरनं. किती वेळ उभे होते भांडूप स्टेशनला?
अर्धा तास.
काय लोकल कडनं काय रेल्वे प्रशासनाकडनं काय सूचना वगैरे मिळत आहेत का?
वगैरे काय भेटत नाही, नाही काय मिळत नाही. आम्ही सरळ पटकन चालत येत होतो.
नक्कीच निकेश, आपण बघू शकतो जवळपास एक तासापासून हे जे नागरिक आहेत, प्रवासी आहेत ते ट्रॅकवरून चालतायत आणि ठाणे स्टेशन गाठताना बघायला मिळत आहेत. निकेश, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.